3.5 वर्षांपासून प्रतीक्षेत असलेल्या जिल्हा परिषदेच्या आणि पंचायत समितीच्या निवडणुका पुन्हा लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. राज्य शासनानं काढलेल्या चक्राकार आरक्षण अध्यादेशाच्या विरोधामध्ये उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठामध्ये जनहित याचिका दाखल झाली. यावेळेस उच्च न्यायालयाचा निकाल येईपर्यंत आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर होऊ शकणार नाही. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार राज्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांची तयारी सुरू असून जिल्हा परिषद, पंचायत समित्यांची गट आणि गणरचनेचे प्रारूप निश्चित झाले आहेत. या गट आणि गणांचे चक्राकार आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर होणं अपेक्षित असतानाच राज्य सरकारनं चक्राकार आरक्षण पद्धतीला ब्रेक दिला आहे. यासाठी 20 ऑगस्ट 2025ला अध्यादेश काढण्यात आला. या अध्यादेशामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका पहिल्यांदाच होत असून या पद्धतीनं आरक्षण आणि अधिक लोकसंख्या ते कमी लोकसंख्या या उतरत्या क्रमानं निश्चित करण्यात यावी असे निर्देश दिले. चक्राकार आरक्षण पद्धतीमुळे प्रत्येक गटातील अनुसूचित जाती, जमाती, इतर मागास प्रवर्ग, महिला या प्रवर्गामधील नागरिकांना राजकीय आरक्षणाचा फायदा मिळणार असून आतापर्यंत 4 निवडणुकांमध्ये चक्राकार आरक्षण पद्धतीनं आरक्षण देण्यात आलं आहे. आता या सरकारच्या नव्या अध्यादेशामुळे पुन्हा आरक्षणासाठी पात्र असलेल्या प्रवर्गाची लोकसंख्या ज्या गटात अधिक आहे तेच गट पुन्हा त्या प्रवर्गासाठी आरक्षित होणार आहेत. त्यामुळे कमी लोकसंख्या असलेल्या गटातील आरक्षणासाठी पात्र नागरिक राजकीय आरक्षणापासून वंचित राहतील. त्याचबरोबर त्यांच्या गटामध्ये, गणामध्ये त्या प्रवर्गाचं आरक्षण येण्यासाठी पुढची अनेक वर्ष वाट बघावी लागणार. यामुळे सरकारच्या अध्यादेशाला विरोध करण्यात आला असून नागपूर खंडपीठानं याचिका दाखल करून घेत सरकारला 11 सप्टेंबरपर्यंत याबाबत म्हणणं मांडण्यासाठी सांगितलं. यावर लागलीच निकाल येण्याची शक्यता कमी असून त्यामुळे आरक्षण सोडत कार्यक्रम जाहीर होण्यासाठी 1 ते 2 महिने उशीर होऊ शकतो असं यावेळेस बोललं जात आहे. Vedh news bureau, Nashik.